चला बाळांनो, आज बनवूया ज्वारीच्या पिठापासून बिस्किट. अर्धी वाटी गावरान तूप, एक वाटी पिठी साखर, याच्यात गुळ घातला ना तरी चालेल. थोडा यानेला इशस घालू. चार वाटे ज्वारीचं पीठ, थोडस मीठ, एक चमचे बेकिंग पावडर, थोडं थोडं दूध घालून याला मळून घेऊ. ह्या प्लेटला आहे ना मी तेल लावून घेतलंय. असा पेढा बनवायचा. याला आता चिपट करून घेऊ. याला तीळ लावून घेऊ. कढई गरम झाली, त्याच्यात एक टँड घालू. वीस पंचवीस मिनिटं आहे ना हे बिस्किट बेक करून घेऊ. छान झालेत आपले बिस्किट. बाळांनो, बिस्किट खायला आजीची बिस्किट आवडले असते ना, चला बरं पटपटा लाईक करा आणि फॉलो करा.